तुम्ही सगळी म्हणताय सक्रिय होतो सुरू समालोचक बोलले झेंडे वाले बोलले अमुक बोलला तमुक बोला मेन मुद्द्याला तर हम कुठला बोलला होत कोण बोललाय मेन मुद्दा मुद्दा काय आजचा मग हा मुद्दा राहतोय बाजूला दोनच मिनिट आता मी बोलतो माझा विषय हा माझ्या पुरता नाही एक लक्षात घ्या मोहिल धुमाळचा विषय झाला होता गो बापकर केसरी मैदानात त्या मैदानात दुसऱ्या दिवशी कमेंट पडली चुकीची नुसती कमेंट पदाधिकारी पडली म्हणून आपण आक्रमक पवित्र उचलला कालच्या मैदानात ह्या अपशब्द वापरले कशासाठी वापरले निकाला खोळंबा झाला खऱ्या अर्थाना तो चूक कोणाची होती सचिन कोळेकरची ची ड्रोन वालायची आपल्या लक्षात आलं नाही ते आपलं ड्रोन ह्याचाच आहे तो निकाल एक तास थांबा म्हणून परखडपणे बोलले म्हणून काय उठून गुन्हा निषेध मांडवायचा त्या दिवशी अप्पा भाऊचा निषेध मांडवायचा धनाचे दाते आमचे त्या दिवशी बैलवाल्यांचे विषय बोलले म्हणून उद्या कोणी उठून धनाचे दात्यांचा निषेध नोंदवायचा उदय दादा आमचे दहा वेळा परकड बोलते म्हणून दादांचा निषेध नोंदवायचा अरे तुम्ही हे कुटुंब आहे कुटुंब आहे कुटुंब आहे मग कुटुंबाचा निषेध नोंदलो एखादा नोंदवतोय तर तुम्ही काय झोपलाय का सगळी काय करताय तुम्ही हे कुटुंब म्हणून चालवायचं असेल तर निषेधाचं फोड करणाऱ्याचा फोड छाटून हात छाटायची ताकद पाहिजे तुमच्यात हे पाहिजे अभिलाष देशमुख बोलतोय नुसतं बोलायचं नुसतं मागण्या नको मला एक नको काय पर्वचा विषय तुम्हाला सांगतो हे शिवा घाटे बरोबर आहे माझ्या मई मोठ्या घरचा नाही पण माझ्या ती आत्मीता मी तळमळी न उतरतो जर एखाद्या गोष्टीत उतरलो ना दत्ता भाऊ तुम्ही साक्षीदार आहे मी तुम्हाला गुरु मानून चलतो ग्रीको रोमन चे तुम्ही प्लेयर आहे दोन हजार आठ ला ऍक्सिडेंट झाला ह्याचे पूर्ण तातड गेलं होतं हाताचे सांदे फिरले होते मनगटाचे एवढं झाल्यानंतर डॉक्टरनं जहांगीर हॉस्पिटलचे डॉक्टर पंकज जिंदाल रि स्पेशलिस्ट सांगितलं तुझा हात कधीच मला होऊ शकत नाही मी म्हणणं डॉक्टर कुस्ती करू शकतो का म्हणजे कुस्ती लांब पण तुझं नॉर्मल आयुष्य जर तुझा हात व्यवस्थित झाला ना तर आम्ही तुझी पाठ थोपटू असा कागदाचा तुकडा ह्या बोटांनी उचला येत नव्हता सहा महिने बोट वळत नव्हती अजूनही हात माग जात नाही त्यानंतर परत प्रॅक्टिस करून महाराष्ट्राचं गोल आणि महाराष्ट्राचं गोल घेतलं दोन हजार अकरा ला सागर अण्णा जगताप पवन पाटील सहा जिरून हरवली जाता भाऊ विलास देशमुख अण्णा जगतापला तीन वेळा हरवला त्यानंतर नॅशनल मेडल आणि त्यानंतर आमच्या आंतरसेना दलाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा असल्यात त्यात मेडल आणलं ही माझी पॉवर आहे माझी विलपॉवर स्ट्रॉंग आहे मी थांबलो कोणाच्या भीतीने थांबलेलं नाही मी थांबलो किंवा आता संघर्ष कोणावर कोण आहे जर एखादा माणूस संघटनेवर बोलतोय अरे तरीही तुम्हाला जाग येत नसेल तर मग ही संघटना काय कामाची मगाच्या बसून सगळ्यांचं ऐकलं आता मी मीच बोलतो इतर राहू हो द्या बोलायचो कुणी मला एक सांगा अनेकांना वाटत विनाश देशमुख जातो विनाश देशमुखचं नाव घेतलं जातो तो स्टेज वर उभा राहतो तो बोलतो अरे बारकावा करा त्या प्रत्येक मैदानाचा व्हिडिओ बघा विनाश देशमुख स्टेज वर गेला तर पाचच मिनिटं थांबतो आणि जाऊन समालोचकांच्या बशी बसतो कुणापासी बसतो रे मी मी बसू शकत नाही का विश्वजित कदम होते त्यांच्यापाशी बसू शकलो नसतो संग्राम देशमुखांच्या मैदानात तिथं बसू शकलो नसतो किवनचं मैदान मी आयोजित केलं होतं तिथं मनोजाबांच्या बरोबर बसलो नसतो किंवा फुरसुंगीच्या मैदानात खाली बसवलं तर ते वर चढून जायची काय गरज होती का पण मी माझी पातळी ओळखतो मी जे काय हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वरिष्ठांमुळे यांनी जे रोपट लावलं ते उगमून आलं आणि त्याला खतपाणी घालून वट करण्याची जबाबदारी ह्या विराज देशमुख वर मी काम करताना दादा आपा तात्या दाता भाऊ कोण नाही एकदा मैदानात उतरल्यावर भाऊ भावाचा नसतो नामदेव पडले बुवा पडले भाऊ भावाची कुस्ती आली सच् भाऊ बुवाची पालवणकी संपली होती मग नामाना ते होते मला कुस्ती दे नामावस्तांनी कुस्ती दिली नाही मॅट वर भाऊ नाही काय नाही काय नाही सासरे बसले तु माझे इथे दोन मैदानात कडे गाड्या काढल्या मेवना माझा म्हणजे डोंगरी ते जी बी कडे काढली मी स्वतः हजार प्रताप त्या तुम्ही हे मी स्वतः हजर पसरणीच्या मैदानात माझी एक गाडी एक नंबर तासो एक गाडी सात नंबर तासो माझ्या कामातली पारदर्शकता आहे अनेक वेळा आपण जर माझं मला लहान सा भाव सांभाळत लहान भाव मानतात पण पडकरपणे संघर्ष झालाय माझा त्यांचा काय चूक होती मला समालोचक सा सांगा तुमची मीटिंग होती तुम्ही मला बोलवून घेतलं रणजित माझा शब्द काय होता त्या दिवशीचा कि सगळे समालोचक बोलवा हा शब्द होता माझा तुमचे समालोचक तुम्ही ज्याला समजता न समजता त्याला बोलवलं नाही त्यात आपण ना माझी चुक आहे ह्यांनी मला सांगितलं सतरा मुद्दे लिहून काढले होते बरोबर का विकास सर तेरा मुद्दे शेवटचा मुद्दा हा होता की जो समालोचक असेल त्यानं समालोचन करायचं त्यानं युट्यूबरच काम करायचं नाही हा मुद्दा तुमचा होता का माझा होता तुमचा मुद्दा होता त्याच्यावर मला फोन लावायला हो हो संबंधित व्यक्तीला मी फोन केला की पावसाळी आहे मैदाना कमी आहेत अनेकांना अडचणी येत हे कुटुंब आहे कुटुंब म्हणल्यावर सगळ्यांची पोट भरली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपल्याला चालायचंय मग हे करत असताना आपल्याला सगळ्यांना सहकार्य करायला लागेल तुमच्या तालुक्यात मैदान जास्त भरतात आणि तुमच्या पाच सहा जणांचीच नावं जास्त आहेत तर एक काम करू आमचं ठरलं होतं बसून की ह्या पुढं तात्या मोरे आणि विकासर तुम्ही तिघ चौघ आणि रंजित तुम्ही वरिष्ठ आहे तुम्ही एक क्रम मारवा आजच्या नंतर मैदानाला बाबा एक वरिष्ठ त्यानंतर त्या जोडीला एखादा कनिष्ठ घ्या आणि सगळ्यांना संधी द्या त्यानंतर त्या व्यक्तीला सांगितल्यानंतर बंदी हा शब्द किंवा तू थांबायचं हा शब्द कुठं आला होता त्याला सांगितलं दोन तीन महिन्याचा काळ आहे तू थोडस मधून तुला पैसे मिळत आहेत तू आता एक काम कर करूट्यूबच्या गोष्टी थांबव आपलं समालोचन थांबवून मध्ये काम कर ह्यातल्या नवीन पोरांना संधी मिळवतील माझा हेतू काय होता त्या कार्याचं अनुरंजितचं नाव कट करून विजय यादवच्या पप्पूचं वांगीच्या नाव टाका दादा तुम्हाला फोन केला ना मी काय माझा हेतू का विजय यादव कधी माझ्याजवळ असतो की त्या मुलाला महिन्यात काम मिळालेलं नाही एकही महिना संघटना चालवत असताना सगळ्यांचे लक्ष ठेवायला लागतं जबाबदारी ह्या मोठ्यांनी काय दिली मग ह्यांनी मला आत्तापर्यंत शिकवून काय दिली मी जर आपलं तोपलं आपलं आपलं करत राहिलो तर कर मग मला कुठली शिकवू आहे तशाच पद्धतीनं रोहित यादव सरांना फोन केला मोरेंचा विकास सभांचं नाव होतं सर टाकू नका त्यांना महिन्यात पाच सहा मैदान झाले त्या प्रवीणचं आणि मयूरचं नाव टाका तसं त्याला सांगितलं तू थांब जरा एक दोन तीन महिने दोन तीन महिन्यानंतर पर तू तु परत तुझं कर आता काळ बिकट आहे त्यानंतर त्यांनी आपणला फोन केला आपण मला फोन केला मी म्हणला आपण हा काय माझा मुद्दा नाही हा माझा विषय नव्हता हा समालोचकांचा विषय आणि त्यांनी फक्त मला सांगितलं की तुम्ही पुढं त्याच्याशी बोला म्हणून मी बोलतोय आप्पा स्वतः प्रताप तात्यांशी मोरेंशी बोलले मोरेंचा शेवटचा फोन ठेवताना तो शब्द आहे की काय नाही त्याचं नाव समालोचकात ठेवले बरोबर आहे का मोरे हा शब्द केला ना तुम्ही आपला दोन वाजून तीस मिनिटांनी त्या व्यक्तीला फोन करून सांगितलं तुझं नाव समालोचकांच्या ठेवले जर दोन वाजून तीस मिनिटांनी तुझं नाव समालोचकांच्या ठेवले हा विषय संपलेला होता तीन वाजून अठरा मिनिटांनी निषेधाचा बॅनर पाडायचे कारण काय तीन वाजून अठरा मिनिटांनी ज्या वेळेस निषेधाचा बॅनर पडला त्यावेळेस माझ्या आग आगमस्तकाला गेली तोपर्यंत माझ्याकडून त्या व्यक्तीला विचारा किंवा ही दहा जण आहेत विचारा एकही वरच्या आवाजातला शब्द नाही माझा त्याला मग तीन वाजून अठरा मिनिटांनी जेव्हा निषेधाचा बॅनर पडला तेव्हा मी माझं डोकं तापलं की तू निषेध नोंदवणारा कोण तू लागला का आमचा तू आमचा निषेध करायला लागला का तू आमचा निषेध करतो संघटनेचा तू संघटनेपेक्षा मोठा झाला का त्या, मग त्यावेळी मी त्याला चार शब्द प्रकटपणे बोललो बोललो बघा बोललो मी सगळ्यांसमोर सांगतो बोललो पण कधी बोललो ज्यावेळी केला त्यावेळी बोललो मग असाच निषेध होती निषेध करणाऱ्यावर ऍक्शन ही होणार का तर होणार ही संघटना आहे हे कुटुंब आहे हे चालवायचे अनेकांनी मला फोन केले अनेक जण घडले आज आपलं सोडावा उत्तर महाराष्ट्रातून ते योगेश असोले अमरावतीत आले एस टी न इथपर्यंत कशासाठी आले काय नाटक होतं आपलं आज माझ्या तालुका कमिटी बऱ्यापैकी म्हणायला लागले की आम्ही राजीनामे देतोय अनेकांचे फोन आले तात्या ह्या क्षेत्रात येऊन काय नको कमवू द्या जेव्हा भावाची माणसं कमवू द्या आपण माणसं रडली माझ्या अहो एवढी मोठी हस्ती तुमच्या पुणे जिल्ह्यातली राजेश्वर चवडेकर त्यांनी मला आदल्या दिवशी आठ फोन केले माझ्याकडे नंबर शिव नाही मी रिसीव केला नाही दुसऱ्या दिवशी आप आपण मी गाडीत चाललो होतो त्यांचा फोन आला राजू शेटने सांगितलं पैलवान माझ्या स्वर्गवासी मनाची शपथ घेऊन सांगतो माझं कुटुंब माझे आठ चार बैल घेऊन घरी येतो तुमचं पाय धरतो पण तुम्ही थांबू नका हे शब्द आहेत का ना आपण म्हणजे ही व्यक्ती एवढी मोठी त्यांनी फक्त आपलं काम बघितलंय मला एकच करायचं की ज्या काम माझ्या जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे मी पार पाडायचा प्रयत्न करत असतो मी समालोचकांना अनेक वेळा परखड बोललोय अनेक वेळा परकड बोलूय पण त्याच समालोचक ज्यावेळी मोरेच्या वेळ आली ज्यावेळी श्रीमंत वर वेळ आली त्यावेळी उभा राहणारा बी विलास देशमुख होता त्या गाड्याला विचारा ज्यावेळी श्रीमंतला तिथं पोरं म्हणजे आम्ही आलावून दगडी घेऊन उभी राहिली म्हणलं तुमच्या दम असेल ना त्या ड्रायव्हरला सांगितलं हेवेवाडी चालणार बोगद्याच्या पलीकडे तुला मारायचं ना त्याला तू मार पण हिथून पुढं तुला जर तिथनं गाव तर बाहेर पडला की हात हातपाय तोडणार म्हणजे हा संघर्ष कुणासाठी नक्की करतोय मी हे वाईटपाला कुणासाठी घेतोय आज तुमच्यासाठी घेतोय मी काय एका दुसरी संघटना असेल किंवा त्यांची मैदान असेल त्यांच्यावर बोलायचं किंवा त्यांच्याशी वाईट घ्यायचं माझा काही संबंध आहे आज अनेकांशी त्या लोकांशी चांगले संबंध आहेत उद्या ती व्यक्ती फोड आली तुम्ही बोलत नाही ते बरोबर पण वाईट विलाय देशमुख आहे त्याचा आता त्यांना संघटनेशी घेणं देणं नाही त्यांना विनाल विलाल देशमुख वर त्यांचा रोष आहे हा माणूस थांबला ना की अख्खी संघटना थांबत नेहमी विचारपूर्वक कुणावरही बोलताना किंवा कुणावर ही, कि ही टीका टिप, टिप्पणी करताना संबंधित दोन्ही बाजूचे विषयी लक्षात घ्या बापूचा फोन झाला तेव्हा बापूला मी म्हणलं होतं त्या दिवशी की तुम्ही विषय माहिती घेतली का विषयाची तुम्ही निषेध करताय तुम्ही बॅनर टाकताय तुम्ही माहिती घेणे हे तुमचं काम आहे हो तुम्ही जबाबदार बैल मला ते तुम्ही नक्की काय करताय आज क्षेत्र चाललंय कुठं संघटना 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 तुमच्यासाठी दहा वर्ष लढत होती ती धापक्या आवाजात लढत होती आज आमचे हे वरिष्ठ येतात मैदानात अनेक वेळा त्यांचं नाम उल्लेख घेतला जात नाही शोकांती काही ही फार मोठी बेळगावच्या मैदानात गारू तुला सगळ्यांची नावं मी सांगायला लावली तुमचा नाना मला बोला ताक प्रदीप नाना गरीब असून यावर विलास देशमुख ना सगळ्यांचं नाव भेट सगळ्यांची ही वरिष्ठांची फुकर की ही मैदानात पण त्यांनी या त्यांचा इथं स्वागत सत्कार केला ही फुकर मी लावलं केवळच्या मैदानात पोखरा मी लावलं कशासाठी लावलं अरे हे वरिष्ठांनी जे काय झटले जी काय केलं त्याच्यामुळे संघटना उभी राहिली आणि ते चालवण्याचं काम फक्त मी करतोय रे पण त्यामुळे असं नाही की ह्यांना विसरून चालणार नाही म्हणून मी काय सांगितलं मी कुठल्या स्टेजवर बसत नाही मी समालोचकांच्या बशी जाऊन बसतो तिथं काम व्यवस्थित झालं पाहिजे निकाल व्यवस्थित झाले पाहिजे आज मामा माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत पण एका निकाल माझी त्याची शाब्दिक केवढी चकमक उडली विचाराने दिवशी दादा काय कोण कुठे दादा झालेले शाब्दिक म्हणजे मी हा विचार करत नाही की ती व्यक्ती वे, ज्येष्ठ आहे किंवा काय चूक ती चूकच चुकत। आपा मी त्या दिवशी तुमची कमिटी घेऊन सांगितलं नाही तुमचा गटाचा निकाल चुकला का तो चुकला चूक होता का म्हणा आपण की ती निकाल रेषेत कशी काय ही होती ज्या वेळेस दोन्ही साईडला मछा उभी केली जाती त्यावेळेस त्या दोन्हीचं तंतोतंत मोजमाप घेतलं जात नाही अंदाजे टाकलं जातं किंवा पेरगावची निकाल रे आपली थोडीशी होती मोरे पण अशा सिच्युएशनला काय करायचं गाडी एक फुटानं मागं दिसत होती सर्जन सर्व आपण पण दुसऱ्या अँगलमधनं बघितलं की समान दोन्ही गाड्या येत होत्या मग त्या मध्ये काय केलं पाहिजे काय नाही का आजपर्यंत गरिबांचा अन्याय झालाय का कुठे अरे मग तुम्ही एखाद्या व्यक्ती जर संघटनेला ट्रोल करतोय तर संघटना भूमिका घेत नाही आपण नुसतं म्हणतो त्याच्या मैदानला जाऊ नका ह्याच्या मैदानाला जाऊ नका ही करू नका ती करू नका अरे आपण सगळे ना आपण सगळे नुसतं उपदेश द्यायचं काम करतो कृतीत काय आणत नाही हो प्रॅक्टिकल व्हा ज्या दिवशी संघटनेच्या अध्यक्षाविषयी चुकीचे शब्द आले त्या दिवशी संघटनेनं पेटून उठायला पाहिजे होते संघटना अशी हो, नाही हो मी तुम्हाला वेळा सांगतो संघटना म्हणजे कुटुंब आहे माझा मुलगा माझी बायको माझी मुलगी माझा भाऊ माझे वडील त्यांच्यावर कुणी बोल दाखवलं तर मी माझे तडपायची मस्त करायला गेली पाहिजे मग हे जर कुटुंब आहे तर ज्या वेळेस अध्यक्षांच्या बोलले तेव्हा का आपण पिटून उठलो नाही मी पन्नास म्हणलं की ह्याला जाब विच्छावी लागते झाली ना दत्ता भाऊ आपली चर्चा ह्याला जाब विच्छावं लागतोय नाही विचारलं ना तर मग आपण शण शण उद्या तालुका कमिटीच्या नेमण्यात ह्या कुणाची होईल ह्या वरिष्ठांची जीवावै एखाद्या तालुका अध्यक्ष वेळ आली आता त्या दिवशी रोहित सरांच्या गाडीला आडवी गाडी मारली कशासाठी मारली रोहित सरांचं वैयक्तिक भांडण आहे अरे तालुक्याचं किंवा बैलवाल्याचं काम करतो म्हणूनच मारली ना कुठंतरी रोष आला त्यावेळेस सक्षमपणे आपण उभं राहिलं पाहिजे तर ती संघटना नाही तर कुणी उठावा कुणी ना आपण नुसती द्यावर चर्चा करावी यावर मिटिंग कराव्या चाललंय असं नाही चालणार संघटना चालवायची तर ती शेवटपर्यंत चालवायची शेवटपर्यंत टिकवायची विलास देशमुख सचिव आहे हा काय मरेपर्यंत सचिव राहणार नाही प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे प्रत्येक नवयुवक तयार झाले पाहिजेत चांगलं काय आपण नव्या पिढीला सांगितलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून काम पाहिजे आपण <laughs> आणि विषय राहिला की एवढा आपण सगळं करतोय विषय आपला मद्याचा राहतो बाजूला आपण विषयाकडून बघतो एवढीच माझं म्हणायचं <laughs>